राजकारणात एक गोष्ट नेहमी खरी ठरते, काही फाईल बंद होत नाही, त्या फक्त योग्य क्षणाची वाट पाहत असतात. मी ऐश्वर्या कावरे, तुम्ही पाहत आहात MarathiPodcast. राज्यातील माजी कृषी मंत्री आणि सध्याचे क्रीडा मंत्री ManikraoKokate पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात आले आहेत. कारण एखादा नवा आरोप नाही, तर तब्बल सत्तावीस वर्ष पूर्वीचा SadanikaGhotala जो आता निर्णायक टप्प्यावर पोहोचलेला आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये नाशिक शहरात आर्थिक दुर्बल घटकांसाठी राखीव असलेले सदनिका मुख्यमंत्री कोट्यातून वाटप करण्यात आलं. आरोप असा करण्यात आला की कागदपत्रांमध्ये बदल करून आपण अल्प उत्पन्न गटात असल्याचे दाखवत या सदनिका कोकाटे कुटुंबांनी स्वतःच्या नावावर करून घेतल्या. एकोणीसशे सत्त्याण्णव साली या प्रकरणाची तक्रार दाखल झाली, गुन्हे नोंदवले गेले, सुनवाई सुरू झाल्या, पण निकाल मात्र वर्षानुवर्ष लांबत गेला. या काळात कोकाटेंची राजकीय वाटचाल मात्र अखंड सुरूच होती. ते आमदार झाले, मंत्री झाले, निवडणुकांमध्ये सातत्याने यश मिळवत राहिले. म्हणजे प्रकरण न्यायालयात होते, पण राजकारणात अडथळा आला नाही. दोन हजार पंचवीस मध्ये अचानक या फाईलला वेग आला. न्यायालयाने दोन वर्षाची शिक्षा सुनावली, अटक वॉरंट निघालं आणि महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलं. आता प्रश्न असा आहे की जर हा गुन्हा गंभीर होता तर न्यायाला तब्बल सत्तावीस वर्ष का लागली आणि निवडणुकीच्या आधीच हा निकाल इतका महत्त्वाचा का ठरतोय? हा उशिरा मिळालेला न्याय आहे की राजकारणाची डावपेचेची वेळ? तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.